नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. आज आपण पेस्ट करताना काय काळजी घेतली पाहिजे, कशी पेस्ट केली पाहिजे हे समजून घेणार आहोत. बाग छाटण्यापूर्वी काडी तपासणी करून काडीमध्ये नेमका कुठल्या ठिकाणी घड आहेत हे आपण चेक करून त्यानुसार छाटणी केली पाहिजे. जर काडीमध्ये या सपकेंच्या पुढच्या एक दोन तीन डोळामध्ये जर भरपूर घड असतील तर आपल्याला छाटणी ही तीन डोळावर करायची असते. आणि जर तीन डोळावर छाटणी केली आणि त्याच्यानंतर आपल्याला या तीन डोळांमध्ये जर घड कमी असतील तर पेस्ट करताना हे तीन डोळ अधिक मागचे दोन डोळ अशा रीतीने पाच डोळांना पेस्ट लावायची आहे. पण दुसरं महत्त्वाचं असं की जर ह्या तीन डोळातच जर भरपूर घड असतील तर मागे पेस्ट लावायची नाही, कारण जेवढी जास्त पेस्ट लावू आपण तेवढं स्टोरेज वाया जातं आणि जेवढं स्टोरेज वाया जातं तेवढं घड बाहेर निघताना घड जिरण्याचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर जेवढं स्टोरेज वाया जातं तेवढं पुढे जाऊन शेंडा कमी मिळतो आणि शेंडा कमी मिळाल्यामुळं नंतर पानांची संख्या होत नाही आणि पानांची संख्या योग्य प्रमाणात न झाल्यामुळं स्टोरेज कमी तयार होतं आणि स्टोरेज कमी तयार झाल्यामुळं मालाला वजन हे कमी मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या होतात किंवा ह्या सगळ्या चुका ज्या होतात, हे सगळे तोटे जे होतात हे जादा पेस्ट लावल्यामुळं होतात. परंतु काही वेळा या तीन डोळ्यात जर घडांची संख्या कमी असेल तर आपल्याला नाईलाज म्हणून ह्या मागच्या दोन डोळ्यांना पेस्ट लावून एकूण पाच डोळ्यांना पेस्ट लावावी लागते. तर याच्याकरता काडी तपासून नंतर छाटणी केली आणि पेस्ट लावली तर नेमक्या किती डोळ्यांना पेस्ट लावायची हे समजतं. तर या ठिकाणी आता ह्या बागेमध्ये घडांची संख्या कमी असल्यामुळं इथे तळा इथं पाच डोळांना पेस्ट लावली, काही ठिकाणी जास्त लागून गेली. तर इथं अडचण अशी येणार आहे, घड तर निघून जाणार आहेच, घड कमी असल्यामुळं घड काढण्याकरता असं करणं गरजेचं होतं म्हणून ते केलेलं आहे. परंतु पुढे जाऊन या बागेला पानं थोडेसे कमी मिळणार आणि स्टोरेजसुद्धा कमी मिळणार आहे. म्हणून ज्या बागेमध्ये या एक दोन तीन डोळांमध्ये घडसंख्या चांगली आहे तिथं नेमकीच पेस्ट लावा, घड जिरण्याचं प्रमाण कमी राहील आणि पानांची संख्या भरपूर राहील, स्टोरेज वाया जाणार नाही आणि निश्चितच दर्जेदार प्रतीचा माल तयार होईल. याकरता पेस्टचं नियोजन करताना, पेस्ट लावताना हा मुद्दा आपण लक्षात घेऊन आणि नंतरच पेस्ट लावली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.